नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि फायनली आत्ता ऊन पडले बघा, म्हणजे अक्षरशः दोन दिवस कसलंच ऊन तर नाहीच नाही, पण पाऊस पण बंद नाही. आत्ता एक पंधरा ते वीस मिनिट झाला असेल पाऊस बंद झालेला आहे. आणि दुपारचे अडीच तीन वाजत आहेत आता सध्या. आणि सकाळपासून फक्त सकाळी एकदा शेताकडे येऊन गोट्यामध्ये येऊन पाणी वगैरे शेळ्यांना, कोंबड्यांना आणि म्हशीला वगैरे करून गेलो होतो, मका वगैरे टाकून. त्याच्यानंतर घराच्या बाहेरच निघालं नाही, कारण इतका पाऊस इतका पाऊस दोन दिवस झालं आज, म्हणजे खूप खूप पाऊस. आणि त्याच्यामुळं काय झालं की बाहेर तर फिरता आलंच नाही, पण शेतातले तर कामं सगळी खोळंबून गेली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे उडदाचं, आता मी उडदाकडेच निघालो बघायला. खरं तर शेताकडेच येऊ वाटेना, कारण एवढा म्हणजे पाऊस झालेला आहे. कारण उडीद सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण उडदाला एवढं जपलं आहे, एवढं कष्ट उडदाचं घेतलेलं आहे आणि एकदम चांगलं म्हणजे हातातोंडाशी आलेला घास आहे. आणि हा पाऊस जो इतका म्हणजे त्रास देतोय सध्या, ठराव केलेला आहे आपण, ठरवून माणसं म्हणजे लेबरला प गुत्त देऊन ठेवलेला आहे. पण दोन तीन दिवस झालं पाऊस पण खूप येत आहे आणि उडीद असं कोंब निघाल्यासारखं म्हणजे कुठं कुठं उगवायलासारखं उडीद होत आहे. म्हणजे एवढं हे सगळं करूनसुद्धा म्हणजे पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता वाटत आहे सध्या. आत्ता मग हे वातावरण जरा निवळलं आहे आणि थोडंसं ऊन पडल्यासारखं आत्ता वाटायला लागले. पण अजून काय संध्याकाळी उद्या अजून पाऊस काय करतो काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे थोडी दासतच आहे. आता बघूयात उडदाचं कसं कसं चाललं आहे काय नाही, कारण परवाच्या दिवशी आपण आलेलो इकडे, कारण त्या दिवशी म्हणजे पाऊसच तेवढा चालू असल्यामुळे इकडे फिरणंच झालं नाही आपल्याला. आता चाललो आहे तिकडंच. पाणी बघा किती वाहतंय वड्याला. सोयाबीन म्हणजे उंच इतकं आले बघा, इथपासून ते असं पद्धतीनं. पण ह्या ह्याच्यात काटेकरवेल किती आले बघा अजून.
याला दोन वेळेस डुबणी केलेली आहे, त्याच्यानंतर एक वेळेस तणनाशक फवारलेलं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी काटेकरवेल किती आले बघा. आता आणखी माणूस लावून काढावं लागेल, पण आता हे इतकं उंच झालं आहे बघा आणि थोडीसुद्धा जागामध्ये जायला नाही कुठेच. खूपच भयंकर परिस्थिती झालेली आहे इथली. कारण आता जर बघितलं तर माझ्या हे बघा पूर्ण कमरेपर्यंत सोयाबीन आलेलं आहे, कमरेच्या वरपर्यंत. आणि ह्याच्यात जाऊन आता त्यातली घाण काढणं खूप अवघड आहे. एक दोन चार मुलं घेऊन किंवा लेबर घेऊनच आता ते काढावं लागणार आहे आपल्याला. पण सोयाबीन चांगलं आहे, कारण बी वगैरे त्याचं जर बघितलं तर ते सध्या तरी चांगलं आहे. कारण बऱ्याच जणांचं बघितलं आहे की ते शेंगा काळ्या पडत आहेत, पावसामुळे असेल किंवा काय, शेंगा काळ्या पडत आहेत, परंतु इथं तसं काय अजून परिणाम झालेला दिसत नाही. आता एक फवारणी आपल्याला करावीच लागणार आहे. आता एक दोन दिवस जरा चांगला ताण पडलेला आहे पावसाचा, त्याच्यामुळं. आणि हा बघा आपला उडीद दोन दिवस रिपरिप चालू आहे, ह्याचा काय परिणाम झाला आहे बघा. हे बघा शेंगा जे आहेत ते अशामध्ये पाणी शिरल्यासारखं झालं ह्याच्यामध्ये. काही ठिकाणी झाले, काही ठिकाणी बरं आहे. स सध्या तरी अजून जर अजून पाऊस येत राहिला तर मग मात्र आपला अवघड होणार आहे, कारण हे पानं वगैरे ह्याची जरा हिरवी असल्यामुळं मला वाटतं ह्याला काही तेवढंही होणार नाही. पण ह्याच्या फवारण्या पण केलेल्या आहेत आपण. हे बघा सध्या एकदम चांगल्या स्थितीत आहे, काही प्रॉब्लेम झालेला नाही. पण काही ठिकाणी तुम्ही बघू शकताय बघा शेंगा उगवा लागलेल्या आहेत. जिथं जिथं म्हणजे आळ्याने वगैरे पोखरलेलं आहे तर तिथं शेंगा उगवलेल्या आहेत. बाकी ठिकाणी सध्या परिस्थिती बरी आहे. आता पाऊस यायला नाही पाहिजे फक्त, आणि ऊन पडलेलं असेल तर हे बघा बाकी व्यवस्थित आहे सध्या. सध्या तरी सुस्थितीत आहे. पानगळ जास्त झालेली नसल्यामुळे मला वाटते कदाचित उडीद असेल, पण त्याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं तेवढं काय अजून सध्या नुकसान नाही. पाऊस थांबला आहे आज आणि थांबावा असाच उद्यापर्यंत, आणि एवढं काढून घेतलं की मग निवांत होते माझं, कारण कष्ट घेतलेला असतो खूप, म्हणजे हातातोंडाशी आलेला घास जर पुन्हा जर हे होणार असेल तर मग काय उपयोग आहे त्याचा. आणि आता मस्त वाटतंय सध्या. हे बघा, फक्त एवढं आहे की हे जे शेंगा वगैरे आहेत ह्या नम पडलेल्या आहेत सध्या. नम म्हणजे बघा, हे ते फुटत सुद्धा नाही, काय नाही. आणि काही शेंगामध्ये पाणीसुद्धा गेलेलं आहे. शेंगा फुगल्यासारख्या झाल्या ते बघा, हे बघा. तर बघूयात आता, आज जर खरास पडली चांगली, म्हणजे ऊन पडलं, आणि उद्या मस्तपैकी आपण ह्याला काढून घेऊन भरडून घेऊयात. तुरीवर सुद्धा म्हणजे हे बघा अशा पद्धतीनं आळ्या पडलेल्या आहेत आणि पिवळट पण थोड्या दिसत आहेत तुरी, कारण ह्याला फवारणी करावी लागणार आहे आता. उंची वगैरे भरपूर आली आहे, परंतु सध्या ह्याच्यावर थोडंसं आळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि पिवळट पडलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याची लवकरच फवारणी आपल्याला घ्यावी लागणार आहे. तर आजचा दिवस हा असाच गेलेला आहे शेतामध्ये आणि घरामध्येच, कारण कुठेच फिरता आलं नाही, काय नाही पाऊस असल्यामुळे. आणि आता एकदम ऊन पडलं आहे बघा, मस्तपैकी छान वाटत आहे आता. तर आजच्या दिवसात शेतात एवढाच फेरफटका झाला आणि आपण हा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल सर्वांचं आभार. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.